नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका छोट्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलो आहोत खोपोलीमधील असलेलं सुप्रसिद्ध ठिकाण, ते म्हणजे आपल्या गगनगिरी महाराजांचं हे ठिकाण आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता आपण एका छोट्याशा शॉपला जाऊन भेट देणार आहोत, ते म्हणजे Kanishka snacks and food chaat. तर मित्रांनो, ते बघा लोकेटेड आहे गगनगिरी आश्रमाच्या अगदी समोर. तर हे आपलं छोटंसं असलेलं दुकान. तर मित्रांनो, ह्यांच्याकडे गरमागरम चाय तसेच कॉफी आणि साबुदाणा वडा तसेच त्यांची फेमस असलेली कांदा भजी. आणि ह्या कांदा भजीला मी मागच्या ब्लॉगमध्येच एक नाव दिलं होतं, ते म्हणजे कदम स्पेशल कांदा भजी. तर हे यांचं आडनाव आहे आणि त्यांच्या आडनावाने ही कांदा भजी या गगनगिरी आश्रमाजवळ फेमस आहे. तर मित्रांनो, मी सुद्धा त्यांची भजी ट्राय करण्यासाठी त्यांच्या शॉपवरती आलो होतो. तर मित्रांनो, बघा कशी त्यांची भजी आहे, एकदम गरमागरम ताजी त्यांनी मला काढून दिलेली आहे. तर आता मी सुद्धा त्यांची भजी ट्राय करत आहे. तर बघूया मित्रांनो कशी लागते. तर मी सुद्धा त्यांची भजी ट्राय केली आणि खरंच मित्रांनो खूप छान आहे त्यांची भजी. तर मित्रांनो, तुम्ही खोपोलीमध्ये आले तर नक्कीच मी तुम्हाला एवढंच सांगेल की गगनगिरी आश्रमा ठिकाणी या आणि त्यांच्या ह्या छोट्याशा शॉपला भेट द्या आणि त्यांची कांदा भजी तुम्ही ट्राय करा. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.